परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये जॉईंट अॅग्रेस्कोचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यातील चारही कृषी विद्यापीठांसाठी या कार्यक्रमाचं वेगळंच महत्त्व असतं. या संयुक्त संशोधन आणि विकास समितीच्या बैठकीला राज्याचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. पाहुयात या कार्यक्रमाची एक खास झलक.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात जॉईंट अॅग्रेस्को म्हणजेच संयुक्त संशोधन आणि विकास समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. याचं उद्घाटन कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी चारही कृषी विद्यापीठातील सुमारे तीनशे कृषी शास्त्रज्ञ, संशोधक, विस्तार आणि विषय तज्ज्ञ सहभागी झाले होते. सुधारित जातींच्या विविध वाणांचं संशोधन करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समृद्ध करा असं आवाहन कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी याप्रसंगी कृषी विद्यापीठांना केलंय.
मला असं वाटते की दापोली असेल, राहुरी असेल, पंजाबराव कृषी विद्यापीठ असेल, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ असेल, याचा एकमेकाशी समय समन्वय असणं यासाठी गरजेचं आहे. हिंदुस्थानात एक नंबरचं वाण राहील इतकं उत्पादन कोणताच प्रदेश काढू शकणार नाही, ज्या वाणामुळे महाराष्ट्रात एक एकरीचं यील्ड एवढं येईल असं काही वाण शोधून काढा. या चार विद्यापीठाच्या विचारविनिमयातून आणखी एखादं चांगलं निघेल ही जबाबदारी तुमच्यावर.
राज्यभरातून आलेले कृषीतज्ञ विविध विषयांवर केलेलं संशोधन आणि माहिती सादर करतायत. त्यानंतर या संयुक्त बैठकीच्या शिफारशी सादर केल्या जाणार आहेत. वेगवेगळ्या विषयांवर विद्यापीठानं केलेल्या संशोधनांविषयीची चर्चा या जॉईंट अॅग्रेस्कोत केली जाते. एकोणतीस, तीस आणि एकतीस अशा तीन दिवसीय कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांसाठी संशोधित अवजारांची प्रदर्शन लावण्यात आलंय. चारही विद्यापीठांनी तयार केलेली वेगवेगळी साहित्य या ठिकाणी ठेवण्यात आली आहेत. विशाल माने, ABP MAJHA, Parbhani.